नमस्कार, मी आरती, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. आई तुळजाभवानी मंदिर बांधण्यासाठी अडथळा निर्माण करणारे समाजकंटक मोहन उगले हे दीप्ती महाजन या महिलेचा छळ करत असून त्यांना आत्महत्या करण्यास प्रवृत्त करत आहेत. यासंबंधी बाजारपेठ पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. राज्यात महिलांच्या प्रश्नांवर सरकार नक्की काय करतंय?
सरकारमधील लोकप्रतिनिधी नक्की काय करतायत, सत्तेचा गैरफायदा घेत आहेत, तेच महिलांचे शोषण करत आहेत. काही दिवसांपूर्वी वॉर्ड क्रमांक 20 चे माजी नगरसेवक मोहन उगले त्यांच्यावर एका महिलेने आरोप करत रस्त्यावर त्यांना मारहाण केली होती. त्यातच आता अजून एक धक्कादायक घटना समोर आली असून तक्रार महिला दीप्ती महाजन यांनी मोहन उगले यांच्यावर भारतीय न्यायसंहिता 2023 74, 75, 79, 352 प्रमाणे गुन्हा दाखल करत संपूर्ण घटनाक्रम सांगितला. त्या म्हणाल्या, मी आई तुळजाभवानी मातेचे मंदिर स्थापनेचे जे कार्य हाती घेतले आहे, जी महाराष्ट्राची कुलस्वामिनी असून या मंदिर स्थापनेच्या कामात येथील समाजकंटक अडथळा आणत आहेत. मोहन उगले हे माझ्यावर सतत येता जाता वाईट नजरेने बघतात, माझ्या कामात अडथळे आणतात, प्रशासन अधिकारी त्यांना मदत करतात आणि सतत माझ्यावर मानसिक दबाव आणत आहे. मला आत्महत्या करण्यास प्रवृत्त करत आहेत. जर उद्या माझ्या जीवाला काही बरं वाईट झाले तर सर्वस्वी मोहन उगले यांना जबाबदार धरावे. प्रशासन अधिकारी हे त्यांना मदत करत आहे, यांची मला खूप खंत आहे, अशी सगळी आपबीती सांगत दीप्ती महाजन यांनी आपला आक्रोश व्यक्त केला. त्यावर मोहन उगले यांच्यावर कोणत्या कोणत्या स्तरावर कारवाई होते हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.
नमस्कार, मी सौ दीप्ती महाजन, आई जगदंबेची सेवेकरी असून तिच्या कृपेने मी आज माझ्या ठिकाणी इथे तिचं मंदिर स्थापनेचं कार्य हाती घेतलेलं आहे. तरी या महाराष्ट्राची कुलस्वामिनी असून या कार्यामध्ये, तिच्या कामामध्ये इकडचे समाजकंटक कामामध्ये अडथळे आणतायत सतत. मोहन उगले ते सतत माझ्यावरती येता जाता वाईट नजरेने बघतात, माझ्या कामामध्ये अडथळे आणतात, प्रशासन अधिकारी त्यांना मदत करतात आणि सतत माझ्यावर मानसिक दबाव आणतायत. तरी मला उद्या माझ्या जीवाचं काही बरं वाईट झालं, ते मला आत्महत्येसाठी अक्षरशः इतकी वेळ आणले की ते मला आत्महत्येसाठी प्रवृत्त करतायत. तर उद्या माझ्या जीवाचं काही बरं वाईट झालं तर सर्वस्वी मोहन उगले यांना जबाबदार धरण्यात यावं प्रशासनाने. आणि प्रशासन यामध्ये स्वतः सुद्धा अधिकारी त्यांना मदत करतायत याची मला खूप खंत आहे.
सस्नेहा जय महाराष्ट्र, जय दुर्गा भवानी, जय तुळजा भवानी.
आज कल्याणमध्ये ही वेळ आलेली आहे की देवाचं कार्य कोणाच्या हातून घडतंय तर त्या देवाच्या कार्यामध्ये, देवीच्या कार्यामध्ये, हिंदुत्वाच्या कार्यामध्ये अडथळा निर्माण करणारे समाजकंटक निर्माण झालेले आहेत. हे कितपत योग्य आहे? आज आपण हिंदुत्ववादी सरकार म्हणतोय, खरंच लायकीचे आहेत का इकडचे काही लोक जे समाजकंटक अडथळा मंदिर बांधण्यासाठी, तुळजा भवानी मंदिर बांधण्यासाठी अडथळे निर्माण करतायत, सातत्याने महिलेचा एका छळ करतायत, हे कितपत योग्य आहे? आज त्यांना आत्महत्येस प्रवृत्त केलं जात आहे मानसिक त्रास देऊन. का तर त्या तुळजा भवानीचं मंदिर बांधायला एक महिला पुढे येऊन जर का करतेय, हा आता ह्यांच्या पाठीशी कल्पना उर्फ राणी दिलीप कपोते, लक्षात ठेवा. जर का ह्यांना थोडा जरी त्रास दिला तर प्रशासकीय अधिकाऱ्यांनी सुद्धा लक्षात ठेवावं, तुमच्या खुर्च्या खाली करायला कमी मागे हटणार नाही ही राणी कपोते, लक्षात ठेवा. आई दुर्गा संचारलेली इथे आम्हा लोकांच्या अंगात, कोणता कोणता माईचा लाल येतो इथे बघणारे आता आम्ही. देवीचं कार्य हे होऊन जाणार, मंदिर तो यही बनाएंगे. कल्याणातल्या सगळ्या महिलांना मी आव्हान करतेय, नम्र विनंती करतेय, आपल्या या महाराष्ट्राच्या कुलस्वामिनीचं मंदिर बांधण्यासाठी हा कुठचा लफडेबाज मनुष्य, मनुष्य नाही बोलता येणार, विकृत विकृत प्राणी, प्राणी सुद्धा बोलायला लाज वाटते, असे विकृत धंदे रस्ते करणारे आणि भ्रष्टाचारी हे सगळे, यांचा भ्रष्टाचाराच्या फावट्यात आहेत माझ्याकडे, सगळ्या फायली सगळ्या माझ्या हातात आहेत. नाटकं करायचे नाही देवीचं कार्य करताना, गरीब नागरिकांचा छळ करायचा नाही. आणि इथे तर महिलेचा प्रश्न येतोय, लक्षात ठेव तू, समजलं काय? ऐकून नाही घेणार देवीचं आणि महिलेचं कार्य करताना इथे ही राणी कपोते पठ्ठ्या इथे बसलेला इथे 24 तास कोणता माईचा लाल येऊन काय करतोय बघणार आहे आता मी. जय तुळजा भवानी माता, जय अंबे, जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.